जय भीम, नमो बुद्धाय. प्रबुद्ध सामाजिक संस्था पुणे यांच्याद्वारे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला वेळ अकरा ते साडेपाचपर्यंत पुणे शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कला रंगमंदिर, येरवडा, पुणे येथे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला बौद्ध धर्मीय युवक युवतींचा व पालकांचा परिचय संमेलन कार्यक्रम आयोजित केला आहे. या वधूवर युवक युवती व पालक यांच्या परिचय संमेलनामध्ये उच्च शिक्षित डॉक्टर, वकील, इंजिनियर, नंतर प्रशासकीय अधिकारी वर्ग एक, वर्ग दोन, वर्ग तीन, शेतकरी, उद्योजक इत्यादी सर्व प्रकारचे उपवर युवक युवतींची उपस्थिती लाभणार आहे. प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने पुणे शहरामध्ये प्रथमच हा भव्य दिव्य प्रमाणामध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय विकास कदम साहेब असणार आहेत, तर कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय सदानंद कोचे I A S माजी जिल्हाधिकारी असणार आहेत. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भुसावळ येथील सन्माननीय रमेश मकासरे साहेब, माजी उपनगराध्यक्ष भुसावळ, सन्मान्य डॉक्टर सिद्धार्थ धेंडे साहेब, माजी उपमहापौर पुणे, सन्माननीय ॲडव्होकेट अविनाश राज साळवे, नगरसेवक, पुणे महानगरपालिका, सन्माननीय परशुराम वाडेकर साहेब, रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश संघटक आहेत. सन्माननीय वाडेकर ताई, माजी उपमहापौर पुणे आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सन्माननीय अजित पानसरे, पश्चिम महाराष्ट्र पुणे हे करणार आहेत. या कार्यक्रमासाठी कवी गायक माझा विद्यार्थी अनिल हेलोडे यांचं उत्कृष्ट दर्जाचं गायन असणार आहे. उत्कृष्ट दर्जाचा एक कवी गायक आहे अनिल हेलोडे, जळगाव येथील. खामगाव येथील रिपब्लिकन सामाजिक संघटनेचे प्रमुख सन्माननीय प्रकाश दांडगे साहेब, नंतर देश विदेशात प्रवास करणारे ख्यातनाम धम्ममित्र नितीन सूर्यवंशी या कार्यक्रमाची उपस्थिती दर्शवणार आहेत. या कार्यक्रमाला मुंबई, पुणे, नागपूर, नगर, कोल्हापूर, सोलापूर येथील उपवर्ग युवक युवती येणार आहेत. आपण या संधीचा अवश्य लाभ घ्यावा. सन्मान्य धेंडे साहेबांनी उपस्थित असणा असणाऱ्या सर्व पाहुणे मंडळींना, युवक युवतींना चहा नाश्त्याचं नियोजन केलेलं आहे. आपणही आमच्या या संस्थेला आपल्या इच्छेनुसार योगदान द्यावं, आर्थिक सहकार्य करावं, कारण हा कार्यक्रम आम्ही लोकसहभागातून आपल्या सहकार्याने घेत आहोत. या कार्यक्रमामध्ये आम्हाला आमचे पुणे शहर समितीच्या वतीने प्रत्येकी एक हजार रुपये आर्थिक योगदानातून हा मी कार्यक्रम हा घेत आहोत. आतापर्यंत आमच्याकडे जवळपास अठरा हजार रुपये जमा झालेले आहेत. हॉलसाठी आम्ही जवळपास साडेआठ हजार रुपये खर्च झालेला आहे. काही फ्लॅक्स, पम्पलेट, प्रचार आणि प्रसारासाठी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च अपेक्षित आहे. आपणाकडून आम्हाला आर्थिक सहयोग मिळावं असं मी आपणास आवाहन करीत आहो. आपण संस्थेच्या अकाउंट नंबरला धर्मदान द्यावं अशी मी आपणास पुनश्च एक विनंती करीत आहो. जय भीम, नमो बुद्धाय.